नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजाप्रती देण्याची भावना असलेले अनेक घटक आपल्या अवतीभोवती वावरत असतात. ज्या परिसराने आपल्याला एक वेगळी ओळख दिली, समाजामध्ये वावरण्यासाठी एक वेगळं नाव दिलं, ह्या व्यवस्थेचा भाग बनत बागलाण तालुक्यातील नामपूर येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. नामपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेत माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाचे आयोजन माजी विद्यार्थी तसेच शिक्षणप्रेमी नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. शाळेतील विद्यार्थ्यांची तहान भागवण्यासाठी CSR फंडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना RO सिस्टीमद्वारा शुद्ध पाणी पुरवठा देण्याचे आश्वासन यावेळी डॉक्टर दिग्पाल गिराशी यांनी दिले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बच्छाव या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी माजी विद्यार्थी आणि सिल्लोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, माजी सरपंच शिवाजी सावंत, केंद्रप्रमुख अरुण वाघ, श्रीहरी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शरद नेरकर, नामपूर सहकारी सोसायटीचे सभापती सुनील आलई, महाराजा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सावंत, दाहुदी बोहरा समाजाचे अध्यक्ष हुसेनी बोहरे, भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटनेचे सचिव डॉक्टर अमोल पवार, नामपूर बाजार समितीचे माजी संचालक डॉक्टर दिग्पाल गिराशे, मयूर उद्योग समूहाचे सचिन कंकरेज, मोसम कृषी खाजगी बाजार समितीचे अध्यक्ष सचिन मुथा, माजी ग्रामपंचायत सदस्य भरत मुथा, सामाजिक कार्यकर्ते संजय अहिराव, प्रवीण सावंत आदींसह मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. शाळेच्या वतीने मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बागलाण प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीचे संचालक प्रशांत बैरागी यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडला. गोरख चव्हाण, भरत मुथा, डॉक्टर अमोल पवार, रत्नाकर पगार, राजेंद्र वाघ आदींनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सचिन कंकरेज यावेळी म्हणाले की, जिल्हा परिषद शाळा म्हणजे माझ्यासाठी मातृदेवता आहे. या शाळेच्या संस्कारांमुळेच आज मी औद्योगिक क्षेत्रामध्ये स्वतःची एक वेगळी ओळख उभी करू शकलो. कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी शाळेत डिजिटल वर्ग सुरू करण्याची मागणी केली. शाळेच्या प्रगतीसाठी आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी माजी विद्यार्थ्यांनी दिले.
शाळेच्या वतीने माजी विद्यार्थ्यांना लेखणीची भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापिका वंदना देवरे, राजेंद्र वाघ, सुगंध भदाने, प्रशांत बैरागी, चंद्रभान देवरे, रेखा वाघ, उज्ज्वला अहिरे, मीना बैरागी, मोहिनी अमृतकर, लीना भामरे यांनी केले. उपस्थित सुगंध भदाने यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत बैरागी, नामपूर. धन्यवाद.
बाहेरगावी जावं लागलं, पण शाळेची ओढ काही कमी झाली नाही. शाळेची ओढ म्हणजे जेव्हा शिक्षकाला भूक लागते तेव्हा शिक्षक मागतो. जशी आपल्याला लहानपणी भूक लागायची आणि आपण बाईंना सांगायचो, बाई आलो, तर बाई म्हणजे इंदिराबाईंचं इथं स्मरण करणं गरजेचं आहे. बाई आम्हाला सुकडी द्यायची. त्याच्यानंतर दुधाचा सुद्धा आस्वाद आम्ही या शाळेत घेतलेला आहे. तर शिक्षकांना जेव्हा भूक लागते तेव्हा शिक्षक काय मागतात, तर तशी भूक आमच्या संतोष सावंत सरांना खूप मोठी लागलेली होती की शाळा सुधारण्याची भूक लागली होती. तर माझा संपर्क त्यांचा स्कूल ड्रेसच्या माध्यमातून आला आणि शाळेला स्कूल ड्रेस पुरवठा माझ्याकडे टेंडर आलं आणि त्यानिमित्ताने सावंत सर पुन्हा एकदा माझ्या संपर्कात आले. सावंत सरांनी अनेक कल्पना मांडल्या, त्यांच्या मनातल्या असतील की विद्यार्थ्यांना इथं प्रार्थनेसाठी उन्हात उभं राहावं लागतं आणि त्यांच्यासाठी डोम तयार करायचं. सचिन भाऊ, तर तुम्ही काय करू शकता? विद्यार्थ्यांना इथं पाण्याची अडचण आहे, तर तुम्ही काय करू शकता? म्हटलं काही काळजी करू नका सर, आपली बोलीभाषा चांगली आहे, आपल्या जिभेत साखर आहे, डोक्यावर बर्फ आहे आणि मनात प्रेम आहे, आपल्याला कुठलंही गाव आपलं कमी पडू देणार नाही. आणि आम्ही दोन्ही भाऊ कामाला लागलो आणि हे डोमचं जे श्रेय आहे ते संतोष सावंत सरांचं आहे. त्याचप्रमाणे पाण्याची बोरिंग जी आहे ती सुद्धा सावंत सरांनी आग्रह केला, दुबईच्या महेश काकांना फोन लावला की काका त्यांचे वर्गमित्र आहेत, तर काकांनी ती बोरिंग करून दिली. ते म्हणे आम्हाला स्टेजवर उभं राहायला थोडा प्रॉब्लेम येतो. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, मयूर फॅब्रिकेशन मध्ये जा, तिथे किशोर काका असतील तर माझं छोटंसं नाव इथं टाकलं, मला अभिमान आहे. असं सावंत सर. आणि त्याचप्रमाणे मी इतर शिक्षकांनाही सांगेल की तुम्हाला भूक लागू द्या, तुम्हाला भूक लागली तरच आम्ही तुम्हाला वाढू, जर तुम्हाला मध्ये भूक लागत नसेल तर आम्ही तुम्हाला काय वाढू. कोरोना काळात देखील नामपूरला जिवंत ठेवण्याचं काम अनिल सर या शाळेने केलं. विनोद काका, सचिन भाऊ, आम्ही सर्व इथे जमलो होतो कोरोना काळात की आपल्याला क्वारंटाईन सेंटर कुठे द्यायचं, तर सहज विषय निघाला की कोण काय देऊ शकतं, पैशा स्वरूपात नाही तर वस्तू स्वरूपात सगळ्यांनी वस्तू गोळा केल्या, कोणी गाद्या दिल्या, कोणी कॉट दिल्या, मेडिकलवाल्यांनी सॅनिटायझर दिलं, मास्क दिले, अनेक गोळ्या दिल्या आणि या शाळेने नामपूर जिवंत ठेवायचं काम केलं. ज्या शाळेने आपल्याला घडवलं, वाढवलं, जिवंत ठेवलं, अशा शाळेला मी 100 वेळा नमन करेल, वंदन करेल आणि अशी शाळा मला पुढच्या जन्मात देखील भेटो. या शाळेची मी आत्ताच तारीख बघितली, 22/1/1849, ही तारीख मित्रांनो, पुन्हा एकदा सांगेल, 22/1ला या शाळेची स्थापना झाली असेल तर अयोध्येचा जो राम आहे त्याची देखील तारीख 22/1च होती. आणि असा शुभ मिलन जो शाळेचा आहे, 175 वर्ष पूर्ण होत आहेत. आपण देखील या शाळेचं देणं लागतो. पैसे स्वरूपात नका देऊ, पण वस्तू स्वरूपात देखील आपण देऊ शकतो. तर अशा सर्व शाळेला आणि माजी विद्यार्थ्यांना मी विनंती करेल की आपल्या परीने सर्वांनी सहकार्य करावं आणि जे शिक्षकांना लागेल ते आम्ही 100% पुरवू. याच्याबद्दल धन्यवाद.